Hello everyone, welcome back to my channel. मी आहे संस्कृती आणि आज माझ्याबरोबर आहे यश. सो तो आला होता पनवेलला मला घेण्यासाठी, पण उद्या माझं काम आहे, सो त्याला बोलली की इथेच राहा, उद्या आपण एकत्र जाऊया ठाण्याला. आणि मग आम्ही इस्कॉन टेम्पलला आलो.
जाणार होतो या संडेला, बट योग आला आज जायचा.
येस, आणि कसं वाटतंय तुला इकडे येऊन?
एकदम मस्त. असं वाटतं की ताजमहल टाईपच बनवलं आहे एकदम. मीन्स वर्ल्ड हेरिटेज साईट असली पाहिजे ती इंडियाची, तर मग ही असली पाहिजे एकदम.
मस्त आहे आणि मस्त वाटते इथे येऊन. मी तो ऑलरेडी फर्स्ट आली होती तेव्हा मागे, आणि आज आम्ही दोघं आलो आहोत आणि गणेश आम्हाला थोड्या वेळातच जॉईन करेल खारघर स्टेशनला, because तो गेला आहे ऑफिसला आणि आता येईल तो, ऑन the way आहे. तर चला मग स्टे येऊन कनेक्ट राहा. मस्त केलं त्यांनी ना. आज काय जास्त रश नाही आहे, नाही तर खूप रश असते इथे संडेला. इथे छोटे छोटे स्टॉल्स आहेत. इथून बघा किती छान व्ह्यू दिसतोय. इथे स्टॉल्स आहेत छोटे छोटे, मस्त व्ह्यू आहे. कसं वाटतंय यश? मस्त ना?
एकदम सनसेट पॉइंट पण आहे.
काय?
सनसेट पॉइंट पण आहे, एकदम मस्त.
तर आता आम्ही मस्त जाऊन आलो टेम्पलमधून आणि मस्त वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे आम्ही गेलो आणि तिकडे मग ते बंद केलं. आरती टाईम झाली होती आणि मग आम्ही आरतीसुद्धा अटेंड केली. खूप छान वाटतं आहे. आणि यश, तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त, डिवाइन एनर्जी.
येस, आता आम्ही हाफ अन आवर तिथे बसलो आणि मग आता निघतोय, कारण की गणेश आला आहे हिरानंदानीमध्ये खारघरला. सो आता आम्ही तिकडे जातोय, तर चला स्टे ट्यून. सो हा बघा माझा नवरा चालतोय, त्याला माहिती आहे आम्ही आलोय. तो मला फोन पण करतोय. <laughs> एक मिनिट, त्याला कॉल करतोय आता. Let's see, त्याला कळालं असेल की मी आली आहे. तुला माहितीच नाही मी आलोय. तुला नाही माहित?
अरे
नाही माहित आम्ही आलोय. मी तुला पाठून शूट करते तुझं.
हा.
बघते माझा नवरा किती वेट करतोय माझ्यासाठी.
खाल्लं पण नाही.
काय खाल्लंस?
पाणीपुरी.
पाणीपुरी. <laughs> मग आता आम्हाला काय देणार?
पण मला तू देणार. एवढं वेट केलंस.
माझी ट्रीट आहे आज.
येस.
माझी ट्रीट आहे आज.
हो ना. व्हिडिओ काढतोय कशाला?
व्हिडिओ काढतोय.
चल, भूक लागली दे आम्हाला.
बघा बघा किती मिस करतोय मला.
भूक लागली आम्हाला.
<laughs> आणि आता मला लुटणार आहे खूप.
येस. इथे भरपूर आहेत सर्व.
काय काय खाणार तू? काय खाणार? व्हेजच आहे आज.
तिथून स्टार्ट करायचं का इकडून स्टार्ट करायचं?
ते पार्टी लवकर सांगा.
तू संस्कृती घाडीगावकर.
तू की तू? मी जॉबला नाही आहे.
हा.
मी जॉबला नाही आहे.
जाशील ना?
जाते, मला सुट्टी लागली, म्हणजे समर वेकेशन चालू आहे.
बॅलन्स जेवढा असेल तेवढा पार्टी देणार तुला जीपे मध्ये.
3 स्टार हॉटेल आहे, आपण जाऊया का तिकडे? व्हेज खायचं तसं पण.
इथे पण तू भांडी घासणार, घरी घासणार.
<laughs> हे तुझा व्हिडिओ का खराब केलास?
चल ना चल, भूक लागली.
फायनली मी माझ्या नवऱ्याला घेऊन आली आहे एका व्हेज रेस्टॉरंटला, गुरुप्रसाद रेस्टॉरंट. आज आहे ट्यूजडे, मग आज व्हेज खाणार आम्ही आणि यश तर व्हेजच आहे.
सो आफ्टर ट्रॅव्हल ऑफिसवरून खूप भूक लागलेली आहे आणि संस्कृती आज पार्टी देणार आहे ट्रीट. Let see काय काय आज मागवते आहे.
काय नाही, नॉर्मल आहे. व्हेज टिक्का मसाला, व्हेज पनीर, पनीर टिक्का मसाला आणि रोटी आणि राईस नॉर्मल खाऊन आम्ही घरी जाणार आहोत आणि आईस्क्रीम खाऊ. आईस्क्रीमची पार्टी ह्याची.
ओके.
यश बोर झालाय तो.
येस.
कसं वाटतंय? कसं गेला तुझा दिवस आज?
एकदम मस्त.
थकलाय तो बिचारा.
मला ऍक्टिंग
चला मग स्टे ट्यून, आम्ही पुढे काय करतोय. तो आमचं फूड आलं आहे.